चंद्रपूर लोकसभेच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या टीकेला उत्तर देताना मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्यावर जहरी टीका केली आहे. मुनगंटीवार वाशिमच्या पोहरादेवी इथं दर्शनाकरिता आले असता माध्यमांशी बोलत होते. एकोणीस महिने सामान्य लोकांना जेलमध्ये टाकून हजारो मुस्लिम बांधवांचे घरं तोडली. पाच वर्षाच्या मुलासमोर त्यांच्या पित्याला जळत्या ट्रकमध्ये टाकलं. त्यांनी लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे मला आश्चर्य वाटतं, अशी टीका वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे.
तो दिवस काय रोज थोडी करायचा असतो.
त्यांनी असंही म्हटलं की बुवा हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी ही निवडणूक राहणार आहे म्हणून.
असा आता आहे, एकोणीस महिने ज्यांनी सर्वांना जेलमध्ये टाकलं, सख्या भावा बहिणीला कपडे उतरून नसबंदीसाठी एका खाटेवर झोपवलं, ज्यांनी तुर्कमान गेट प्रकरणी त्या ठिकाणच्या हजारो मुस्लिम बांधवांना त्यांची घरं तोडून टाकली, ज्यांनी एकोणीस महिने निरपराध लोकांना दोष नसताना जेलमध्ये टाकलं, ज्यांच्या नेतृत्वात पत्नीच्या समोर छोट्या पाच वर्षाच्या मुलासमोर त्याच्या पित्याला जळत्या ट्रकमध्ये टाकलं, त्यांनी लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे हे मला आश्चर्य वाटणं तर ठीक आहे, पण तुम्हालाही आश्चर्य वाटलं पाहिजे.
साहेब, शेवटचा प्रश्न, यवतमाळ Washim येथील भाजप कार्यकर्ते.